आपण आहोत आता सासवड येथील ओपन मैदानामध्ये. या ठिकाणी मित्रांनो भव्यदिव्य असं पुरंदर केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे, वैभवदादांची बैलजोडी आहे. वैभवदादा, आज कोणकोणती बैलं आणली होती तुम्ही आणि द्वितीय क्रमांक कोणत्या बैलजोडीने का पटकावला?
आपला कन्हैया नवीन खरेदी म्हणून घेतला आपण तो तो आणि त्याच्याबरोबर छत्रपती संभाजीनगरचा चेंडू होता.
बरं, हां, आणि चेंडू आता. बरं, काय सांगाल कशा पद्धतीनं आयोजन नियोजन करण्यात आलं होतं सासवड का?
नाही, चांगलं मैदान एक नंबर होतं, बैलांना पळण्यासारखं मैदान होतं आणि आयोजन नियोजन एकदम भारी केलं होतं त्यांनी.
बरं,
भागातलंच मैदान आहे आणि भागातला गुलाल महत्वाचा असतोय. काय आनंद आहे आज?
हो नाही, चांगला आनंद. सगळी पोरं होती आपली, सगळे चांग सगळे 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 आले होते, घरातले सगळे आले होते आमच्या.
सर्व टीम आज आली आणि आज रविवारचा दिवस.
आज रविवार होता आणि जवळ होतं, त्यामुळे घरातले सगळे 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 असते.
हा, आणि इतर वेळेस पण तुमची सर्व टीम दिसतेच, जाईल तिथे असतेच.
त्या जोडीला आज कन्हैया घेतलाय, कन्हैयाची खरेदी सार्थकी लागली का हो?
हो लागली ना, लागली लागली लागली.
हां, लागले.
कुठून घेतलेलं का नाही याला, कसं काय?
आपण तिकडून नेवासामधनं घेतला होता, बैलगाड्यात पळायचा आपला,
बर,
बर,
तिथून आपल्याला आवडला तो आणि आपण घेतला. हे दुसरं मैदान आपलं.
मला वाटतं दुसरंच मैदान त्याचं आणि फायनलचा गुलाल घेतलाय त्याने, आणि ते पण साडेसातशे गाड्यांमध्ये आज दोन नंबर केला.
हो दुसरं मैदान, गुलालाचा मानकरी आज सा हो हो दोन नंबर केला.
सातशे सत्तावन्न गाड्या जवळपास पळाल्या.
हो
म्हणजे सासवडमध्ये झालेलं आत्तापर्यंत, म्हणजे जुनी जाणती माणसं सांगतायत, जुनी जी ज्येष्ठ मंडळी होती दुपारी भेटली आम्हाला, त्यांनी सांगितलं की सासवडमधलं नव्हे तर पुणे जिल्ह्यातलं हे सगळ्यात मोठं बहुतेक मैदान झालं असेल, सातशे एक्कावन्न गाडी चालू सीझनचं डिसेंबर महिन्यातलं.
हो हो
आणि विशेष म्हणजे डिसेंबर महिन्यातच महाराष्ट्रातली भव्यदिव्य अशी मैदान होत असतात ज्याची नोंद सगळी एकीकडे घेतली जाते, ते म्हणजे हिंदकेसरी वडकीकरांचं मैदान जे सतरा डिसेंबर रोजी संपन्न होतं आहे. त्याच्या जोडीला सत्तावीस डिसेंबर रोजी परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान संपन्न होतं आहे. ह्या महिन्याची सुरुवात चांगली झाली आहे का?
चांगली झाली, चांगली झाली म्हणायचं.
गुलाल लागलाय कपाळाला, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो गुलाल लागला. दत्त जयंतीनिमित्त त्यांनी मैदान घेतलं होतं आज, ते आपल्याला दत्तांच्या कृपेने आपल्याला आज गुलाल भेटला आणि पहिलाच गुलाल आपला ह्याचा कन्हैयाचा.
हां, बर बर बर, कसं नियोजन असणार वडकीच्या मैदानामध्ये, कसं नियोजन केलं?
करतील आता मामा असतील, ऋषी बाबा सगळे करतील.
मामा आहेत, अतिशय साधे भोळे मामा आहेत.
हो
सचिन मामांविषयी काय सांगाल?
मामांबद्दल काय सांगेल?
काय माणूसच वेगळा आहे.
माणूसच वेगळा आहे, अतिशय गरीब माणूस आहे,
हो एकदम साधा संयमी माणूस,
एक गरीब
अतिशय गरीब आणि
गरीब माणूस.
माणूस, गरीब स्वभाव,
संयमी स्वभावाने
हो स्वभावाने पण आणि संयमी
स्वभावाने एकदम गरीब,
एकदम रॉयल.
माणूस, मेन म्हणजे संयम आहे, चांगला माणूस.
संयम आहे, बरोबर आहे. आणि त्याच्याच जोडीला जे आयोजन नियोजन करण्यात आलं होतं, सातशे एक्कावन्न गाड्यांचं नियोजन करणं म्हणजे ह्या थंडीच्या दिवसामध्ये दिवस लवकर मावळतो, आयोजकांविषयी काय सांगाल?
नाही नाही चांगलं त्यांनी म्हणजे सकाळी दहा वाजता मला वाटतं पहिला गट चालू केला होता, पण अडीच तीन वाजता त्यांनी पूर्ण गट सगळे उरकले, साडेतीन पर्यंत गट पूर्ण उरकले सगळं.
बर बर बर, सगळे. आणि
आणि सेमी पण त्यांनी एक नंबर केला आणि आमचा सामना झाला होता,
हां, मग त्याच त्याच्याविषयी सांगा, त्याच्या निर्णय जो आयोजन कमिटीने आणि संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांनी दिला, कशा पद्धतीने, सगळा विस्तृत सांगा, कशा पद्धतीने दिला.
दिला त्यांनी सामना निर्णय.
कोणती कोणती बैल होती, कसं काय ते?
सहा सहा सहाव्या सेमीत आम्ही पडलो आठ नंबर तासाने.
बर बर
त्या साईडने कन्हैया आणि आम्ही कन्हैया आणि चेंडू होता आणि पलीकडे तेजा बाबा जगताप सा सासवडांचा तेजा आणि कबाली होता.
बर
दोघांना सामनाचा असा घासाघासमध्ये सामनाच निकाल दिला.
बर मग
आम्ही पण मान्य केलं, त्यांचं गावचं मैदान होतं, ते म्हणले आम्ही पळतो, ठीक आहे म्हणलं तुम्ही पळा.
हां हां, मोठ्या मनाने तुम्ही दिला.
मोठ्या मानाने आपण त्यांना म्हणलं ठीक आहे.
राहुल राहुल दादांच्या विषयी काय सांगाल?
हा एकदम अतिशय चांगले माणूस ते पण बाबा राजे, ते पण आम्हाला म्हणले असा असा विषय, ठीक आहे म्हणलं तुमच्या पुढे नाही आम्ही, चला ठीक आहे
परत बाबाराजेंच्या विषयी काय? हां,
फायनलला कोण
तुमच्या ह्याने.
फायनलला कोण पळालं?
पळालं मग कसं काय?
कबाली आणि त्याच्या पळला त्यांनी आणि त्यांनी दोन नंबर केला, तो नंबर आपल्याला दोन नंबर सामा हो सामना सामना दिला.
हां, बरं, म्हणजे समान तुम्हाला निकाल दिला जाणार, पण एक वेगळाच आनंद आहे का?
तुम्हाला मान
हो <laughs>
हां,
तुम्हाला मान्य आहे का?
हो मान्य आहे, मान्य आहे.
मान्य आहे. बरं बरं, म्हणजे एक
हो. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जो निकाल दिला ते आम्ही मान्य केलेलाच आहे.
बरं बरं बरं. आणि आ- आ- दादा, तुमचं वय म्हणजे जवळपास आता ते अठ्ठावीस तीस आहे, एवढा समजूतदारपणा कसं काय हो?
आठ एकोणतीस
म्हणजे आम्ही बघतो बऱ्याच ठिकाणी सामना निकाल झाला की वादविवाद, नाही माझीच बसली माझीच बसली.
नाही आता ह्याच्यात एक नाही दीड दोन वर्ष झाले ह्याच्या क्षेत्रात आलोय आम्ही आणि माहिती आहे कसं काय विषय काय झालाय काय नाही कसं काय, त्यामुळं आपण समजूतदारपणाने आपण केला सामना.
हां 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 तरुणांना काय संदेश द्याल?
काय नाही, फक्त हुराळून जाऊ नका, जास्त हे करू नका आणि मैदानावर असा सामना किंवा काय दिलं तापातापी करू नका, जेणेकरून जेवढं समजूतदारपणाने मिटवता येईल तेवढं मिटून घ्या.
हं, हं, हं. बरोबर आहे.
आता भवितव्यामध्ये कसं नियोजन असणार कन्हैयाचं?
आता बघू चार सात
हं.
बर, म्हणजे सात
चार तारखेला
हो खटावचं मैदान
बाराचं खटावचं मैदानाला येते.
चार तारखेला कुठल्या मैदानात पडणार आहे?
सात
ओपनच्या का बरडच्या?
ओपन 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 हा चाललंय नियोजन आता.
मायणीच्या मैदानामध्ये पडणार नियोजन आहे.
आहे
कन्हैयासोबत दावणीला किती बैल आहे तुमच्या आता कसं काय?
अजून सोन्या आहे आपला, गरुड आहे, तीन बैल आहेत आपले, मामा ऋषीभाऊ आणि आम्ही.
बर, आणि सगळ्याचं नियोजन वगैरे कोण करत?
गाडी कोणी चालवली आज?
आज मामांनी मामा गटाला सेमीला मामांनी मार अतिशय हो चांगली चुरशी मैत्रीपूर्ण झाली आणि कडने पळलो, कारण कडेची गाडी बाहेर गेली त्यामुळे आम्ही कडलीच लागलो, त्यामुळे कडनी सेमी निघाला आणि सामना सामन्यात उतरलो आम्ही.
मामाने. गटाला आणि सेमीला सेमीला अतिशय मैत्रीपूर्ण लढत झाली, चुरशीची लढत पण मैत्रीपूर्ण झाली. बर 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 खरेदी सार्थकी लागते म्हणायची.
हो हो <laughs> लागले ना.
त्याचा जोडीदार जो होता त्याच्याविषयी काय सांगाल? छत्रपती सं
तो चेंडू तो पण चांगला पळतो, आता चार पाच मैदानात तो पण गुलाला ते आणि दोन्ही खांदी येतो, पण आपला कन्हैया पण दोन्ही खांदी पळतोय, त्यामुळे ही जोडी चांगली पळाली आज.
हं. बर बर चालतंय वैभव दादा, तुम्हाला अ, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, तुमचं अभिनंदन आणि अतिशय सेमीफायनलच्या वेळेस मी तुम्ही योग्य निर्णय घेतला.
Thank you. हो thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.